मी सुषमा ARUSHRUs Kitchen तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण ज्वारी, अख्ख्या ज्वारीचीच इडली बनवणार आहोत. त्यासाठी मी ही ज्वारी आहे, ही रात्री पाण्यात, गरम पाण्यामध्ये भिजवली आहे. ही अशी भिजलेली आहे. वरून जरी टणक वाटत असली तर आतून मऊ झालेली असते. एक दाणा खाऊन बघायचा. त्याचप्रमाणे घेतलेले त्याच वाटीनं एक वाटी ही उडदाची डाळ आणि मेथी दाणा घेतलाय. हे पण मी रात्री कोमट आपल्या थंड पाण्यातच भिजवलेलं आहे. आणि हे बारीक करताना ह्याच्यात आपल्याला एक वाटी चुरमुरे घालायचे. तर आपण पाहू शकता, हे आपण बारीक करून घेऊ. यातलं पाणी सगळं काढून टाकायचं आपल्याला, फक्त उडदाच्या डाळीतलं पाणी घ्यायचं. हे पाणी सगळं काढून टाकायचं. एकदा मी धुवून घेतलंय हे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला आधी थोडं थोडं करून दळायचे. दोन माप, दोन ते अडीच चमचे याच्यात घालायचे. आणि ते आपले उडदाच्या डाळीचे जे पाणी आहे ते पाणी थोडंसं घालायचं, म्हणजे फर्मेंटेशन होण्यासाठी याला मदत होते. आणि याला मिक्सरमधून फिरून घेऊ. थांबा थांबा थांबा, परत पाणी घालायचं. अजून करायचं त्याला. पण बघू शकता हे कसं झालंय बॅटर. त्याप्रमाणे असं रवाळ घ्यायचे, एकदम बारीक नाही करायचं, असं रवाळ घ्यायचं. ही बॅच आपण काढून घेऊ. असंच आपण सगळं पीठ ही ज्वारी दळून घेऊ. आणि शेवटच्या ह्याच्यामध्ये आता आपली शेवटची बॅच चालू आहे, ह्याच्यामध्ये ज्वारी घातली आणि आपले जे चुरमुरे, एक वाटी चुरमुरे याच्यात घालायचे आणि थोडं हे ह्याचं उडदाच्या डाळीचं पाणी घालायचं आणि ह्याला परत फिरून घ्यायचे. चुरमुरे घातल्यामुळे काय होतं, ज्वारीला जो कोंडा असतो त्याच्यामुळे अशी इडली आपली अशी कचकच लागणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला चुरमुरे चुरमुरे घालून हे झालंय पीठ, तुम्ही बघू शकता. हे पण असं रवाळ दळलंय. विदाऊट तांदळाची इडली आहे, आपण चुरमुरे घातले. चुरमुऱ्यामुळं इडली आपली लुशीत होईल. हे काढून घ्यायचं आणि याचप्रमाणे उडदाची डाळ पण आपल्याला बारीक करून घ्यायची. कुठलंही माप घ्या, पण तीनास एक, तीन वाटी ज्वारी असेल तर एक वाटी उडदाची डाळ घातलेला आहे, त्याला आता आपण फिरून घेऊ. त्याप्रमाणे आपलं हे उडदाच्या आणि मेथी दाण्याचं पीठ झाले, ते पण याच्यात मिक्स करायचं.
पीठ एक दोन ते तीन मिनिटासाठी फेटून घ्यायचं एकाच साईडनं, म्हणजे त्याच्यामध्ये हवा गेली की आपलं पीठ छान मुरतं आणि आपली इडली मस्त लुसलुशीत होते. आपलं पीठ कसं झालंय, मस्त फर्मेंटेशन झालेलं आहे त्याचं. त्याला हलक्या हाताने असं हलवायचं एकाच दिशेने आणि याच्यामध्ये एक ते दीड चमचा मीठ घालायचं आणि परत हलवायचं याला. तोपर्यंत इकडं पाणी उकळायला ठेवायचं इडली पात्राचं. तेल लावून घेऊ, ब्रशने तेल लावून घ्यायचं, अगदी थोडं थोडं तेल लावायचं, एक ब्रश चार याला. सोडा पण आपण ह्याच्यात घातलेला नाहीये, विदाऊट सोड्याचं आहे, सोडा नाही, इनो नाही. ज्वारीची इडली कलर फक्त थोडासा काळपट येतो कारण ज्वारीची असल्यामुळे. आणि एवढं लक्षात ठेवायचं, या वेजावर दुसरे वेज आले नाही पाहिजे, या इडलीच्या ह्याच्यावर हे दुसरे वेज असे याप्रमाणे असं ठेवायचं तिरकं. इडली पात्र दुसरं स्टँड आपण असं तिरकं ठेवायचं, खालच्या इडलीवर हे होल आले पाहिजे, जेणेकरून खालची वाफ वर येते. त्याच्यावर असं ह्याच्यावर ठेवायचं.
कशाला?
बघू शकता इडली आपली झालेली आहे तयार, तर छान निघते ज्वारीची इडली, मऊ लुसलुशीत अशी फ्लफी. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करा. Thank you.